अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. हळदचा निषेध असो, अतिरेक्यांनी केलेला निषेध असो.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा Navi Mumbai युवासेनेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आलाय. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवासेनेतर्फे हातावर काळ्या फिती बांधून या भ्याड आतंकवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत या हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आलेली आहे. यावेळी युवासेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी म्हटलं की, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तर शिवसेनेच्या वतीने सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा जो हल्ला झाला तो आपल्या सुरक्षेवर, आपल्या शांततेवर झालेला हल्ला आहे. तसेच Congress च्या काळात कशी परिस्थिती होती हे सर्वांना माहीत आहे. आता मात्र असे हल्ले कमी झाले असून केंद्र सरकारच्या माध्यमातून दहशतवाद्यांना प्रत्युत्तर देण्याचं काम केलं जाईल, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
आज Navi Mumbai शिवसेनेच्या वतीने, त्याचसोबत युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, आम्ही शिवसेनेच्या वतीने जे आहे या ठिकाणी श्रद्धांजली आणि निषेध सभेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. मी सर्वात प्रथम जे आहे पहलगाम या ठिकाणी जे मृत्युमुखी पडले पर्यटक, त्यांना सर्वांना, त्यांच्या परिजनांना जे आहे त्यांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने मी अर्पण करतो. त्याचसोबत आपल्या सर्वांना माहीत असेल की हा जो हल्ला झालेला आहे तो निश्चितच आपल्या भारताच्या प्रतिष्ठेवर, शांततेवर आणि आपल्या सुरक्षतेवर झालेला हल्ला आहे. 2014 पूर्वी आपल्याला माहीत असेल की Congress च्या काळामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती होती. 2014 नंतर जे आहे आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वात जी सुरक्षा यंत्रणा आहे ती अगदी इतकी मजबूत झाली होती की त्या ठिकाणी काश्मीरमध्ये जे आहेत हल्ले असतील, अतिरेकी हल्ले या ठिकाणी कमी होताना आपल्याला पाहायला भेटत होते. त्यानंतर 370 कलम हटवल्यानंतर ज्या ठिकाणी जे आहे काश्मीरमध्ये व्यापार सुरू झाला, एक नवीन आशा आणि भविष्य घेऊन जे आहे काश्मीरमधली लोकं कुठेतरी आशेच्या किरणेने त्या ठिकाणी बघायला सुरुवात केली होती आणि अशामध्ये जे आहे कुठेतरी शांतता त्या ठिकाणी भंग व्हावी याच अनुषंगाने हा दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. मी या भ्याड हल्ल्याचं जे आहे ShivSena परिवाराच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने उरी असेल किंवा मग बालाकोटमध्ये प्रतिउत्तर देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून भारतीय सैन्याने केलं आणि येणाऱ्या काळामध्ये देखील पहलगाममध्ये जे हल्ला झाला त्याचं देखील प्रतिउत्तर भारतीय सैन्याच्या वतीने जे आहे ते देण्यात येईल, असा विश्वास मी या ठिकाणी जे आहे तमाम देशवासियांना मी देऊ इच्छितो.
आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.